paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की आदित्य बाहेर असतो आणि तिथे एक व्यक्ती येऊन त्याला पेनड्राईव्ह देतो आणि म्हणतो की हा पाठीमागे पेनड्राईव्ह सापडला सर. त्यावेळेस आदित्य तो हातामध्ये घेतो आणि पाहतो. त्यावेळेस म्हणतो की हा पेनड्राईव्ह तर आईने पारूला दिला होता. आणि त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला भेटते की मारुती, प्रिया, प्रीतम आणि सावित्री पारूला पाठवून देत असतात गावाकडे. पारू रिक्षात बसलेली असते आणि सगळ्यांना बाय करत असते आणि ती तिथून निघून गेलेली असते. तर इकडे आदित्य त्यानंतर तो पेनड्राईव्ह घेऊन रूममध्ये आलेला असतो आणि लॅपटॉपला लावून तो बघत असतो. बघतो त्यावेळेस त्याला तिथे त्या डोळ्यांच्या शेजारी पारूचा फोटो दिसतो आणि तो एकदम शॉकच झालेला असतो. तर इकडे पारू रिक्षातून जात असताना विचार करत असते की आदित्य सर ती डोळेवाली म्हणून मला कधीच स्वीकारणार नाहीत. तर ते बघितल्यानंतर आदित्य विचार करतो की मी किती मूर्ख आहे, मला साधं कळालं नाही की ते डोळे पारूचेच आहेत आणि पारूच माझं प्रेम आहे. तर आता आदित्य परत पारूला आणायला जातो की काय, आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. तर आदित्य त्याला आता समजलेलं आहे की पारूच त्याचं प्रेम आहे ते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.